कोकणात वारुळ रूपात पूजली जाणारी देवी म्हणजे सातेरी देवी. सिंधुदुर्गात सातेरी देवीची बरीच मंदिरं असत, पण बिळवस गावातला ह्या सातेरी देवीचा मंदिर ह्या जलमंदिर असा. ह्या मंदिर जवळजवळ सातशे वर्षांपूर्वीचा असा. मंदिरासभोवतालच्या तलावात गाई गुरांका पाणी पाजला जायचा आणि असाच एकदा गाई गुरा पाणी पित असताना ग्रामस्थांका तलावातल्या वारुळातना रक्त येताना दिसला. त्याच येळाक एका गावकऱ्याच्या स्वप्नात देवीन दृष्टांत दिल्यान की त्या वारुळात माझा वास्तव्य असा आणि प्राण्यांपासून माका त्रास होता, तेव्हा थंय माझा मंदिर बांधा. आषाढ महिन्यात ह्या देवीची खूप मोठी जत्रा भरता आणि ह्या जत्रेची खासियत म्हणजे जत्रे दिवशी संध्याकाळनंतर ह्या मंदिरात कोणच थांबत नाही, तर सरळ दुसऱ्या दिवशी ह्या जत्रेची सांगता होता. मंदिराच्या उजव्या बाजूक एक कुंड असा आणि असा म्हणणं असा की त्या कुंडाच्या तळाक महादेवांची पिंडी असा. ह्या कुंडात भारतातल्या पवित्र तीर्थक्षेत्रांच्या नद्यांचा पाणी आणून सोडलेला असा आणि ह्या पाणी कधीच आटत नाही. ही सातेरी देवी मसुरे गावातील बारा वाड्यांची ग्रामदेवता असा. ह्या मंदिराची रचना जरा आगळी वेगळी असा. भव्य सभामंडप, सभामंडपापासून गाभाऱ्याकडे जाऊक अरुंद अशी जागा असा. गाभाऱ्याच्या बाहेरच्या बाजूक पालखी ठेवलेली असा. तलावात वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे मासे पण असत. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर ह्यो पूर्णपणे हिरवाईन सजलेलो असा. तर असा ह्या शांत आणि प्रसन्न वातावरणात असलेला बिळवस या छोट्याशा गावातला मंदिर.